कार्यकर्ते त्यांच्या मुश्रीफ साहेबांच्यावर हल्ला ते ह्याच्यावरती त्यांना केस करायला गेल्यानंतर आम्ही सगळे कार्यकर्ते जमलेले त्यावेळेस तो व्हिडिओ आहे. आणि त्यावेळेला खासदार तिथं मुरगुडात होते साहेब, काय करत होते ते आम्हाला माहित नाही, पण खासदार असून सुद्धा तिथं ते उपस्थित राहिले नाहीत. पुढचं
आमचं ठरलंय, आमचं ठरलंय तुमच्यापेक्षा दहा पावलं पुढं होतं म्हणून आम्हाला मतदान मिळालं. दोन लाख सत्याहत्तर हजार मतांचं लीड हे आमचं ठरलंय म्हणून आम्ही आम्हाला मिळालं.
आमचं ठरलं म्हणजे कोण माहित आहे का? इकडं bunty patil साहेब, जोरदार टाळ्या झाला पाहिजे bunty patil साहेबांसाठी. आता आपल्या सगळ्यांचं ठरलंय, त्याच्यामुळे काय काळजी नाही. पुढं
साहेबांच्या बरोबर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही
हे नाही, पुढचं पुढचं
आमचं ठरलंय.
हमीदवाड्याची निवडणूक करून ज्या त्यावेळी आम्ही कबरी तिथे बांधलेली आहे. पुन्हा एकदा हमीदवाड्याची नादाला लावाल तर पुन्हा एकदा हमीदवाड्याच्या ठिकाणी आम्ही कबरी बांधण्याचा कबरी बांधायला लावू नका.
साहेबांच्या बरोबर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आम्ही सगळे असू.
थांबा, आता ऐकलं तुम्ही? आजपर्यंत पंचवीस वर्ष मुश्रीफ साहेबांच्या वरती उघड्या छातीला आम्ही लढाई केल्या. मी वीस तीस वर्ष नाही, मी लहान होतो पहिला लढायला मला. तर निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीच्या जातीवादी आरोप किंवा अशा पद्धतीचा जातीवादी कधी मी जातीचा आधार घेतला नाही. आणि अशा पद्धतीच्या हीन पातळीची टीका किती मोठ्या आमदारकीच्या लढाईमध्ये बिद्रीपेक्षा कितीतरी मोठ्या लढाई असतात आणि त्या लढाईमध्ये सुद्धा संयम मुश्रीफ साहेबांनी सुद्धा पाळला आणि आम्ही सुद्धा संयम पाळला. परंतु आता त्यांचा तोल जरा ढळलेला दिसतोय आणि जरा संध्याकाळची सभा असली की जरा जास्तच असतो. पुढं
काय नाही मुलाला ताप, काय नाही मुलाला ताप आला, कुठलं भीती पोरांची काळजी घ्या, पोरांची काळजी घ्या. अहो, किती घ्यायचं, किती त्रास घ्यायचं, काय का नाही. खरं माणूस, काम करणारा माणूस, जनतासाठी राबणारा माणूस, एवढं असं करता म्हणजे काय करायचं आम्ही? तुम्ही बी सगळी शांत राहा. काय करताय हे बघा, तुम्ही सगळी शांत राहा. त्यांना सांगा की आम्हाला गोळ्या घालून जावा, गोळ्या घालून जावा आम्हाला. सांगते नाही. हा, गोळ्या घालून जावा म्हणून सांगा.
आता तुम्हाला सगळ्यांना इथं कागलकरांना मला विनंती करायची आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या असंख्य कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे की एवढ्या हीन पातळीचं राजकारण आपल्या कागल तालुक्याने किंवा या देशाने बघितलेलं नाही. कौटुंबिक म्हणजे अशा पद्धतीचा कुटुंबाचा छळ या सगळ्या मंडळीने मांडला. म्हणजे काकी एवढं रडल्यात, त्याचा प्रत्येक अश्रूचा बदला मतामधून आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. आज निश्चितपणानं या पद्धतीने माझा तुमच्या सगळ्यांच्या याच्यावरती विश्वास आहे. शेवटचं काय आहे का संपलं रे?
नाही, राहू दे आता, वेळ झालाय त्याच्यामुळे नको, आता राहू दे, नको नको नको. आता मी आपल्याला मनापासून सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये शाहू महाराजांची पाठराखण ज्या पद्धतीने बाबांची असेल, आमची इलेक्शन असेल, आमच्या कुटुंबियांची इलेक्शन असेल, त्या पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही शाहू महाराज आमचा सांभाळ करताय त्याच पद्धतीने शाहू महाराजांचा तुम्ही सांभाळ कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. शेवटचे तीन दिवस कामाचे आहेत. म्हणजे ऊन वारा पाऊस कशाचंही तमा न बाळगता येणारे पाच दिवस आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी, माझ्या तरुणांच्या उत्कर्षासाठी निश्चितपणाने आपण शाहू महाराजांच्या रक्षणासाठी खर्च घालाल अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करतो. सात तारखेला सगळ्यांनी एक नंबरला तिथे शाहू महाराजांचं बटन आहे, बाकी खाली सगळा गाळच आहे, काय तिथं उपयोग नाही. ते काय फार लई लक्ष देण्यासारखे नाही आहे. त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेनं शाहू महाराजांची पाठराखण करा अशी नम्रतापूर्वक विनंती आपल्या सगळ्यांची घेत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.